डोक्यावरचे गेलेले केससुद्धा येतील, त्याचप्रमाणे बरेचसे आजारसुद्धा दूर होतील. जर 2 महिने टिकणारा हा पदार्थ रोज तुम्ही जेवताना 1 चमचा खाल. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये 2 चमचे तीळ घालायचे, मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे, एखाद्या भांड्यामध्ये काढायचे. त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की 2 चमचे चणा डाळ खरपूस अशी भाजून घ्यायची, तीही एखाद्या भांड्यामध्ये काढायची. त्याच तेलामध्ये 2 चमचे उडीद डाळ घालायची, तीही मंद आचेवर खरपूस भाजायची, तीही भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्यानंतर 2 चमचे शेंगदाणे घालायचे, तेही मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये पुन्हा 1 चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की 1 छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की त्यामध्ये 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं घालायचं. त्यासोबतच 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि खोबरंही हलका लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. एक मोठा बाउल कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, ती सुद्धा कढईमध्ये घालायची आणि मंद आचेवरती खरपूस अशी भाजून घ्यायची. सर्व साहित्य थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे धणे पावडर, आमचूर पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्सरला फिरून पावडर करायची. कढीपत्त्याची चटणी तयार.